हॅलो गाईज, मी आहे आरोही.
नाही नाही, तू भूतनी आहेस, तू भूतनी आहेस.
हे माझा दादा,
आणि मी अरे
ही माझी बहीण. हॅलो गाईज, मी आहे आरोही.
Hello guys.
ही माग बसलेला माझा काका, ही माझी बहीण आणि हे माझा भाऊ आणि ही पण माझा भाऊ. ये ना.
दिसायला कमी त्याच्यात. छान छान. हाय.
हाय, मी आले कोणत्या माळ्याच्या देवीला.
मायाच्या देवीला.
आणि इथं आम्ही जेवण घेऊन आलतो. ते गुड्ड्या, माझा इथं छोटासा भाऊ आहे, खूप क्यूट दिसतो. गुड्डू, गुड्डू हाय बोल. हाय. हे जे नाव गुरुराज आहे, पण आम्ही ह्याला गुड्डा म्हणतो. थांबा, तुम्हाला बघायचंय का कुठं गेली ती देवी? थांबा, तुम्हाला मी देवी दाखवते. हे बघा, हे देवी आहे. अशी आम्ही ओटी पण भरली आहे त्याची.
ही ही देवी होळमध्ये सर्वात श्रेष्ठ म्हणून मानली जाते.
आणि ही देवी इतकी चांगली आहे की आपल्याला इतकं हे म्हणजे असं हे होते, असं म्हणजे वातावरण इतके हे तर चांगले आहेत, खूप चांगले.
आणि इथं खेळायला पण खूप खूप चांगलं आहे.
हो, हे बघा, इथं झोके पण आहेत, खूप मोठे खूप मोठे झोके आहेत इथं. चला, बाकीचे सगळं दाखवते तुम्हाला. खूप छान आहे, खूप खूप. हे बघा, इथं झोका म्हणजे आम्ही बांधला नाहीये, हे आधीपासूनच बांधलाय.
अरे एक मिनिट थांबा,
झोका म्हणजे आम्ही बांधला नाहीये, हे आधीपासूनच बांधलाय.
एक मिनिट.
खूप मोठा झोका, खूप मोठे झाडी वगैरे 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 वगैरे.
आणि तुम्हाला एक ना वडाचं झाड दाखवते.
वडाचं
तुम्हाला एक वडाचं झाड आहे दाखवू बॅक कॅमेरा. तर इकडे बघा
हे असं लटकून खेळतात ते. हा,
आणि आपण कसंही खेळू शकतो, तसं काही नाही. आणि झोके तुम्हाला दाखवले.
आणि इथे झोके तर खूप आहेत.
आणि हे हे बघा झोके, झोके कसे खेळतात ते.
हे बघा झोका, हे मुळचे झोके, खूप छान असं वातावरण. तिकडे शेत आहे पण ते आमचं नाही.
तिकडे शेत आहे पण ते आमचं नाही.
चला आपण तिकडे, आम्ही आता तुम्हाला आता आम्ही तुम्हाला दुसऱ्या दिशाकडे घेऊन दिशाकडे घेऊन चाललो आहे.
आणि आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायचीच राहिली आता. आणि तुम्हाला एक गोष्ट सांगायची राहिली. आता आमचं जे फोटोशूट झालं का, आम्ही एक नाही का गेम खेळणार आहेत, त्याच्यामध्ये त्यांचं सिक्रेट आम्ही गेस करू शकतो. काय
काय की कोणत्या निसर्गावर आम्ही इथे आलेलो आहे.
तू तिथं उभं राहा. बस बस. आरोही, तू तिथं उभं राहा, मी दाखवते.
चला चला. हॅलो हॅलो, थांबा थांबा, मी आले. काय पण केलंय मी आता. आता आम्ही निघालो आहोत इथून. हे माळावरच्या देवीकडं, म्हणजे दा- माळावरच्या देवीच्या तिथून निघलो आहोत.
मला इथं असं हे करून बसता येतं. तिकडूनच येणार ना.
हे बघा. चला तर मी गाडीत बसल्यावर ब्लॉग करते आता.
अगं शाम्या, बसायचं एवढं लगे कचकनी लावायलीस.
हो, चला. हॅलो
तोपर्यंत लावाले.
आपापली जागा फिक्स केली.
हॅलो, अगं हॅलो कर ना.
हॅलो.
जागा फिक्स.
इकडं बघ.
अगं हॅलो कर ना.
इकडं बघ. आय, मी राहिलोय, आय, मी राहिलोय.
हॅलो.
हॅलो, तुम्हाला दाखव, मला दाखव ना, मला दाखव. हॅलो हॅलो. आता आम्ही माळावरच्या देवीला येत होतो. आता आम्ही इथून जात आहे. हे आमची गाडी, आता हे आमचा ओंकार काका वळवत आहे. चला आता मी गाडीत मध्ये बसणार आहे. हे बघा, इथं प्रतीक दादा सुद्धा ब्लॉग करतोय माझा.
काय सोडून जायचं का इथंच चांगलं?
चला.
उद्या हिचा एकदा एकदा हिची व्हिडिओ उद्या.
मला गाडीत बसल्यावर पण करेल.
उद्या हिचा एकदा एकदा हिची व्हिडिओ उद्या.
मला गाडीत बसल्यावर पण करेल.
बाया मध्ये
जाग मामी.
जा ना. पुढच्या पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू.
ते स्टॉप कर तसलं बस.
बाय बाय. ह्या मिनी ब्लॉगमध्ये subscribe, Like and share.
bye.